अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ambulance, trauma care surgeon, neurosurgeon उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, वीस किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि nursing home, twenty four by seven emergency service. Mobile अठ्ठ्याण्णव बावन्न एकशे आठ एकशे आठ आणि अठ्ठ्याऐंशी शून्य तीन एकशे आठ एकशे आठ.
अ, राणे भाऊ, आज तुम्ही नगरपंचायतीच्या समोर बसलाय, नेमका काय विषय आणि कशा संदर्भात आपलं हे आंदोलन आहे?
या पाच तारीखला या ग्रामस्थांनी, कोण ग्रामस्थांनी लेटर दिलं होतं की आमचं गाळ काढून देण्यात यावे आणि पाण्याची व्यवस्था पातळी घटल्यामुळं पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. पण अद्याप काय त्यांनी लक्ष न दिल्यामुळं आम्हाला इथे बसावं लागलं. आमचं नगरसेवक तेरा नंबर वार्डाचं, त्यांना बी कॉन्टॅक्ट केलं, ते कुठेतरी बाहेरगावी आहेत. त्यांना निवेदन दिलेलं पाण्या हे विहीर साफ करून देण्यात आणि पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. अद्याप काही त्यांनी काही व्यवस्था केलेली नसल्यामुळे मला इथे बसावं लागलं.
अ, स्वप्नील भाऊ, नेमका काय विषय आहे? कोंडवाडीतल्या ग्रामस्थ तुम्ही सर्वजण इथे ब- नगरपंचायतीसमोर दालनात हे आंदोलन सुरू केलं आहे, नेमका काय विषय आहे?
सर, आम्ही नगरपंचायतीतील यांना नगर मुख्याधिकाऱ्यांना पाच तारीखला पाच तारीखला लेटर दिलं होतं आणि पाच तारीख लेटर दिलं होतं की ते आमच्या विहिरीतील पाण्याची अवस्था ह्या सर बाटलीत बघा, बाटलीतील पाण्याची व्यवस्था अशी आहे आणि विहिरीचा गाळ काढून मिळावा म्हणून आम्ही लेटर दिलं होतं. तरी पण पाच तारीखपासून आज सात तारीख आहे, एकदाही नगरपंचायतीची कुठली गा पाण्याची व्यवस्था किंवा गाळ काढण्याविषयी कोणीही आमची चर्चा पण साधी केली नाही किंवा पाण्याची एकही गाडी पण अजूनपर्यंत आमच्याकडे गेलेली नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट साहेब, पाण्याची व्यवस्था नगरपंचायत झाल्यापासून आमच्याकडे नगरपंचायती पाणी व्यवस्था तर आता प्रश्न आहे, लाईट सोडली तर नगरपंचायती एकही सुविधा वार्ड क्रमांक तेरामधील कोंडवाडीत एकदा पण कुठ कुठलीही व्यवस्था अजूनपर्यंत झालेली नाही. फक्त क कचऱ्याची गाडी जात नाही, गटारा गटाराची व्यवस्था नाही, कुठलीच व्यवस्था आमच्याकडे नगरपंचायतीमार्फत झालेली नाही. पाण्याची ही परिस्थिती आहे, नगरपंचायतीने कुठलीही दखल घेतली नाही. नगरपंचायत आल्यानंतर आज जेव्हा आम्ही नगरपंचायत आलो तर इथे मुख्याधिकारी हजर नाहीत, नगराध्यक्ष नाही, कोण नाही. नगरपंचायतीशी कोणाशी चर्चा करायची हा मोठा प्रश्न नगरपंचायतीमार्फत म्हणजे नगरपंचायतीकडे आमचा प्रश्न आहे.
आता पर्यायी पाण्याची व्यवस्था काय केलेली आहे तुमच्या प्रभागामध्ये नेमकं?
अजून अजून तर काय नाही. गाडी पाठवणार असं आम्हाला आम्ही जेव्हा लेटर दिलं तेव्हा आम्हाला सांगितलं होतं की पाण्याचा टँकर पाठवू, अजूनपर्यंत तो काय पाठवलेला नाही.
या संदर्भात आपले संबंधित जे नगरसेवक असतील त्या भा- विभागाचे त्यांच्याशी काय बोलणं?
आम्ही जेव्हा नगर मी पाच तारखेला स्वतः नगरसेवकांशी चर्चा केली होती. नगरसेवक बोलले मी बाहेर आहेत, मी मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा करून तुम्हाला सांगतो.
आता नगरपंचायतीत तुमची कोणाशी चर्चा झाली आहे का?
नगरपंचायत आता पवार साहेबांशी चर्चा झाली, पवार साहेबांनी सांगितलं पाण्याची गाडी आम्ही आता पाठवतो म्हणून. म्हणजे जेव्हा आम्ही आंदोलनाला बसल्यानंतर ते सांगतात की आम्ही गाडी पाठवतो म्हणून.
आता भूमिका काय असणार आहे तुमची?
आमचं एवढंच म्हणणं आहे की पाण्याची नगरपंचायतीने व्यवस्था करावी आणि विहिरीतला गाळ जरी आज किंवा उद्या जर पाऊस पडला तर विहिरीतला गाळ नंतर काढू शकत नाही, आज या दोन दिवसात तो काढून मिळावा एवढी आमची नगरपंचायतीकडून अपेक्षा आहे.
अरे विहिरी विहिरीवर अं, जाळी टाकून द्यावी, कारण तिथे पालापाचोळा विहिरीत पडून पाणी भरपूर खराब होत आहे. त्या विहिरीवर साईडचा परत जे विहीर का गे- जे बांधकाम झालं त्याच्या साईडची जी भरणी आहे ती पूर्ण आरलेली आहे गेल्या वर्षीच्या पावसात, त्याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही. असे भरपूर मागण्या, म्हणजे तिकडे कोणचं लक्षच नाही त्या वाडीकडे, असा विषय झालेला आहे.
नगरपंचायत होऊन आता जवळजवळ अ, दहा सात वर्ष झालेली आहेत आणि मग तुमची पाण्याची समस्या एकूण किती वर्ष आहे नेमका?
आता आमच्याकडे पाण्याची समस्या होती, गेल्या वर्षी नवीन विहीर झाली आमच्या वाडीत, पण नवीन विहीर होऊन पण पहिल्याच वर्षी हा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आमच्याकडे. परत जे आता विहीर खासल्या खासल्यामुळे जे बाहेरचं पाणी आहे ते जेव्हा पा पाऊस होतो ते पूर्ण पाणी विहिरीत जात आहे. तर आमचा विषय की आम्हाला त्यांनी लेखी द्यावं की विहिरीचा गाळ तुम्ही आज उद्या आम्ही काढून देतो, पाण्याची तुम्हाला द- अमुक टायमिंगला अमुक दिवशी त्या दिवशी गाडी पाठवू. ते जर आम्हाला लेखी दिलं तर आम्ही ते आंदोलन मागे घेऊ.
कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं फेसबुक पेज.